बाबासाहेब आंबेडकरांचा.
श्री संत रविदास महाराज की
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
अनुसूचित जाती आणि अनुसूचित जमातींच्या आरक्षणात क्रिमिलेयर बाबतीत सर्वोच्च न्यायालयाने निर्णय दिल्यावर त्याविरोधात दलित आणि बहुजन संघटना आक्रमक झाल्या असून देशभर आंदोलने सुरू आहे. कोपरगाव शहरात अनुसूचित जाती आणि अनुसूचित जमातींच्या वतीने सदर निर्णयाच्या विरोधात तसेच देशासह राज्यातील वाढत्या अत्याचाराच्या घटनांच्या निषेधार्थ सोमवार दिनांक 26 ऑगस्ट 2024 रोजी तहसील कार्यालय परिसरात एक दिवसीय लाक्षणिक उपोषण करण्यात येणार आहे. याबाबतचे निवेदन कोपरगाव शहर व तालुका SC ST समाजाच्या वतीने शहर पोलीस स्टेशन, नगरपालिका मुख्य अधिकारी, तहसीलदार यांना देण्यात आले आहे. सदर दिलेल्या निवेदनात म्हटले आहे की सर्वोच्च न्यायालयाने SC STच्या आरक्षणाच्या संदर्भात राज्य सरकारने वर्गीकरण करावे व अनुसूचित जाती जमातीला क्रिमिलेयर लागू करावे असा निर्णय दिला आहे. हा निर्णय संविधानाने जे आरक्षण दिलेले आहे त्या आरक्षणाच्या विरोधात आहे. हा समस्त SC ST समाजात फूट पाडणारा व अन्याय करणारा निर्णय असून केंद्र सरकारने संसदेचे विशेष अधिवेशन बोलावून हा निर्णय रद्द करावा अशी मागणी निवेदनातून करण्यात आली आहे. तसेच कोलकाता येथे निवासी महिला डॉक्टराची बलात्कार करून हत्या केली व महाराष्ट्रातील बदलापूर येथे 4 वर्षाच्या दोन चिमुरड्या मुलींवर एका नराधमाने अत्याचार केला. या दोन्ही घटनेतील आरोपींना लवकरात लवकर फाशीची शिक्षा झालीच पाहिजे अशी मागणी सदर निवेदनातून करण्यात आली असून या आंदोलनात जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राहण्याचे आवाहन यावेळी करण्यात आले आहे.
नुकताच सुप्रीम कोर्टाने SC STच्या आरक्षणासंदर्भात एक निर्णय दिलेला आहे आणि जो निर्णय दिलेला आहे सुप्रीम कोर्टाने तो समस्त मागासवर्गीय समाजात आणि आदिवासी बांधवात फूट पाडणारा असा निर्णय. त्यांनी वर्गीकरणाचा अधिकार राज्य शासनाला दिलेला आहे आणि जो वर्गीकरणाचा अधिकार राज्य शासनाला दिलेला आहे ते घटनेच्या मूळ तत्वाला पायामल्ली फासणार आहे. कारण राज्य शासनाला एखादी जात किंवा समूह जर आरक्षणात घ्यायचा असेल तर राज्य शासनाला ते अधिकार नाही. आणि सुप्रीम कोर्टाने निकाल दिला का इथं वर्गीकरण झालं पाहिजे आणि हे वर्गीकरण एक तर आरक्षण लोकसंख्येच्या प्रमाणात पाहिजे आणि ते आरक्षण लोकसंख्येच्या प्रमाणात नाही, 13.5% SC समुदायाला आणि आदिवासी बांधवांना 7.5% आरक्षण आहे. आमची मूळची मागणी अशी का लोकशाहीच्या लोकसंख्येच्या प्रमाणावर आरक्षण पाहिजे आणि जाती जनगणना नाही, राज्य शासनाकडे कोणताही त्याचा क्रायटेरिया नाही जातीचा आणि कोणत्या समाजाची प्रगती झाली. एखादा व्यक्ती जातो, एका RSS सारख्या संघटनेच्या धार्जिना असलेला एक अधिकारी त्या सर्वोच्च न्यायालयात जातो आणि सर्वोच्च न्यायालयात जाऊन त्याची मागणी अशी होती का मागासवर्गीय समाजातला चर्मकार बांधव, महाराष्ट्रातला बौद्ध पूर्वाश्रमीचा महार समाज आणि आदिवासी जमातीतली गौंड यांना आरक्षणातून काढा.
5000 वर्षाचा अस्पृश्यतेचा इतिहास आहे तो आमच्यावर 5000 वर्षाचा अस्पृश्य, आमची प्रगती झाली. निश्चित बाबासाहेबांनी आम्हाला मंत्र दिलेला होता शिक्षणाचा, त्या मंत्राच्या माध्यमातून आम्ही शिक्षण घेतलं. चर्मकार बांधवांनी घेतलं असेल, आमच्या बांधवांनी घेतलं असेल, शिवाय आम्हाला आरक्षण भेटत आलं असेल तर आरक्षण जातीवर नाही, गुणवत्तेवर आरक्षण मिळालेलं आहे. आमचे मुलं जे शिक्षणात प्रगती केलेली आहे ते गुणवत्तेवर आरक्षण आहे. समजा बौद्ध आहे म्हणून आम्हाला तिथं आरक्षण नाही, तर बौद्धातसुद्धा कॅटेगरी काल परवापर्यंत जर इथला डिप्लोमाचा तुम्ही जर हे पाहिलं असेल, OBCचा कट ऑफ लीट जर पाहिली असेल 89ची आणि डिप्लोमा कॉम्प्युटरची SCची कटआउट लीट जी आहे ती 74%ची. त्या 74% जर आम्हाला SC कॅटेगरीतल्या माणसाला 74पेक्षा जास्ती मार्क असेल तरच ॲडमिशन मिळणार आहे. ॲडमिशन गुणवत्तेवर असतं, ते कुठं जातीवर नाही. म्हणून जो निर्णय शासनाने सुप्रीम कोर्टाने घेतलेला आहे तो आमच्यावर अन्यायकारक आहे. आमची केंद्र सरकारला विनंती आहे का विशेष संसदेचं अधिवेशन बोलवावं आणि विशेष अधिवेशन बोलून त्या निर्णयाच्या विरुद्ध लोकसभेत आणि राज्यसभेत कायदा करावा. आणि आमची मागासवर्गीय आणि आदिवासी बांधवात फूट पाडू नये. जे इंग्रजांनी केलं तेच हे सरकार करते. कारण केंद्र सरकारने जेव्हा सुप्रीम कोर्टात हा विषय आला, ॲडव्होकेट जनरल जे होते ते गैरहजर राहिले, त्यांनी बाजूच मांडली नाही, आमच्या मागासवर्गीय समाजाची नाही मांडली, आदिवासी बांधवाची नाही मांडली. एक प्रकारे केंद्र सरकारचं मुखसंमती असं होतं काही वर्गीकरण झालं पाहिजे आणि तो निर्णय आमच्यावर अन्यायकारक आहे. आमची मागणी आहे का लोकसंख्ये जनगणना होईल, जातीवर आधारित लोकसंख्येचं जनगणना झाली पाहिजे. तेव्हा आम्ही किती संख्येने आहोत आणि आमची किती प्रगती झाली हे 60-70 वर्षात ते निश्चित समाजाला बी कळायला पाहिजे. आणि जी मागणी सुप्रीम कोर्टाचा निकाल आहे तो संसदेला निश्चित अधिकार आहे त्या निर्णयाच्या विरुद्ध कायदा करण्याचा. लोकशाहीत कायदेमंडळ आहे, त्यांनी तो करावा. या शासनाची जाग येण्यासाठी आम्ही सोमवारी इथं लाक्षणिक उपोषण करतोय. सर्व आदिवासी बांधव आहे, सर्व SC कॅटेगरीतला सर्व जाती धर्माचे लोक आहे आमच्याबरोबर आहे आणि त्या मागण्याच्या निमित्ताने इथं शासनाला जाग येण्यासाठी आम्ही या ठिकाणी लाक्षणिक उपोषण सोमवार दिनांक 26 तारखेला 12 ते 5 या वेळात आम्ही या ठिकाणी करणार आहोत. याची शासनाने नोंद घ्यावी.
आज कोपरगाव शहरातील सर्व SC ST समाजाचे प्रतिनिधी हे आज तहसील कोपरगाव या ठिकाणी निवेदन देण्यासाठी आले होते. आम्ही पोलीस स्टेशनला सुद्धा एक निवेदन दिलेलं आहे की येत्या सोमवारी आम्ही लाक्षणिक उपोषण करणार आहोत. कारण जे वर्गीकरणाचा कायदा या महाराष्ट्रामध्ये जो घाट घातला त्याच्या विरोधात सर्व समाजाच्या तीव्र भावना आहे. म्हणून या आमच्या भावना शासनापर्यंत पोहोचाव्या म्हणून आम्ही या सोमवारी तीव्र स्वरूपाचं असं लाक्षणिक उपोषण करणार आहोत. हे करूनसुद्धा जर शासनाला जाग आली नाही तर भविष्यात हे सर्व SC ST समाज रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही. याची केंद्र सरकारने दखल घेतली पाहिजे. तसेच या महाराष्ट्रामध्ये अन्याय अत्याचार हा रोज पाट्याला पुजलेला आहे. कारण बदलापूरमध्ये एका चिमुरडेवर बलात्कार होतो आणि तिथला जो नगराध्यक्ष आहे तो इतका सत्तेचा माज त्याला चढलेला आहे की तो एक पत्रकार महिलेशी एकदम गलिच्छ भाषेत बोलतो. त्यालासुद्धा फाशीची शिक्षा झाली पाहिजे, परंतु तसं न होता साधी त्याच्यावर NCसुद्धा दाखल होत नाही. म्हणून या महाराष्ट्रामध्ये लोकशाही आहे का ठोकशाही आहे हा प्रश्न आमच्यासारख्या कार्यकर्त्याला पडलेला आहे. आणि या संदर्भात येत्या सोमवारी सर्व SC ST समाजातील बंधूंनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावं अशी मी या सर्व समाजाच्या वतीनं विनंती करतो आणि शासनाला जाग येईल अशी अपेक्षा करतो. जय भीम, जय भारत.
जे आम्ही आता सोमवारी लाक्षणिक उपोषण करणार आहे, ज्या ज्या घटना घडल्या आहे महाराष्ट्रामध्ये त्या घटनेच्या तीव्र आंदोलनासाठी सर्व समाज बांधवांनी उपस्थित राहावी विनंती आपणास.
यावेळी जितेंद्र रणशूर, सागर आहेर, विजय त्रिभुवन, संतोष दळवी, नितीन शिंदे, योगेश शिंदे, शंकर घोडेराव, शंकर महाकाळे, राजेंद्र उशिरे, मधु पवार, भारत सदर, प्रदीप आहेर, विशाल आव्हाड, दत्ता दुशिंग, प्रदीप गायकवाड, शंतनू साबळे, गौतम रणशूर आदी उपस्थित होते.